नमस्कार, आपण पाहत आहात महाराष्ट्राच्या मातीतलं मराठी न्यूज चॅनल SP news. आता पाहूयात एक राजकीय बातमी. तामसा शहरात मोदी सरकारची संकल्प से सिद्धी तक अभियान कार्यशाळा संपन्न. भारतीय जनता पार्टी नांदेड उत्तर जिल्ह्याची संकल्प से सिद्धी तक कार्यशाळा 14 जून रोजी हदगाव तालुक्यातील तामसा शहरातील अंगद मंगल कार्यालयात पार पडली. या कार्यशाळेला प्रमुख मार्गदर्शक म्हणून माजी मुख्यमंत्री, राज्यसभा खासदार अशोकराव चव्हाण यांनी यशस्वी पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या 11 वर्षाच्या सेवा, सुशासन आणि गरीब कल्याणकारी योजनांची माहिती दिली. यावेळी बोलताना ते म्हणाले,
मोदी साहेबांचं जे 11 वर्षातलं जे काम आहे, जनमानसापर्यंत पोहोचवण्याची जिम्मेदारी आपल्या सर्वांची आहे. आपल्या नेतृत्वाने देशाला दिशा दिली आणि देशाला नुसती दिशा दिली नाही, जो संकल्प केला तो संकल्प खऱ्या अर्थाने ती सिद्धीस आणला. संकल्प से सिद्धी तक. एखादी गोष्ट संकल्प केल्यानंतर आपण पूजा सुद्धा करताना एक संकल्प सोडतो आणि संकल्प केल्यानंतर तो सिद्धीस गेला पाहिजे, पूर्णत्वास गेला पाहिजे, अशा प्रकारचा प्रयत्न आपण सर्व मंडळी करत असतो. हे देशाचा सगळा महायज्ञ आहे आणि हा महायज्ञ यशस्वी करण्याचं काम गेल्या 11 वर्षामध्ये आपल्या लाडक्या पंतप्रधानांनी, देशाचे यशस्वी पंतप्रधान म्हणून त्यांना आपण संबोधित करतो, त्यांनी या देशामध्ये जी संकल्प केला तो संकल्प गेल्या 11 वर्षामध्ये अतिशय उत्तम प्रकारे प्रत्येक क्षेत्रामध्ये उत्तुंग काम केलं. केंद्र सरकार आपलं आहे, राज्य सरकारचा वेगळाच विषय आहे, राज्य सरकारने सुद्धा त्याच्यामध्ये हातभार लावलेला आहे मोठ्या प्रमाणावर, परंतु केंद्र सरकारने आपल्या परीने पंतप्रधानांच्या नेतृत्वाखाली जो संकल्प सोडला तो संकल्प सिद्धीस नेण्याचं काम गेल्या 11 वर्षामध्ये देशाच्या या नेतृत्वाने केलेलं आहे. देशाचे पंडित जवाहरलाल नेहरू नंतर तिसऱ्यांदा जर पंतप्रधान होण्याचा बहुमान कोणाला मिळाला असेल तर नरेंद्र मोदी साहेबांना दिलेला आहे. निवडून.
केलेले यशस्वी पंतप्रधान म्हणून निवडून आले आणि नेतृत्व आज देशाचं करत आहे. आणि म्हणून आपल्या सर्वांची जिम्मेदारी आहे की आपण लोकांपर्यंत विविध पद्धतीने ही यशस्वी वाटचाल लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम आपण केलं पाहिजे. आपली वाटचाल काय केलं आमच्या सरकारने, आर्थिक प्रगती केलेली आहे, सुधारणा केलेली आहे. म्हणजे देशातली आपली जी अर्थव्यवस्था आहे ती 2014 मध्ये भारत 11व्या क्रमांकावर होता. कितवा होता? 2014 मध्ये भारताची अर्थव्यवस्था 11 क्रमांकावर होती जागतिक स्तरावर, ती आता 11 वरून चौथ्या क्रमांकावर आलेली आहे. मी म्हणलो फॅक्ट चेक करून घ्या, ऑनलाईन जर बघितलं तर लक्षात येईल काय आर्थिक देशाची इकॉनॉमी अर्थव्यवस्था म्हणून ती 11व्या नंबरला होतो. आज आपण अर्थव्यवस्था 4 नंबरला जगामध्ये आलेलो आहोत, म्हणजे वर आलेलो आहोत. काहीतरी मेहनत केली असेल, उगाच होत नसते. 4 नंबरला ज्यावेळेस आपण आलो काहीतरी केलंच असेल. त्यामुळे मग तो डिजिटल इंडिया असो, मेक इन इंडिया असो, स्टार्टअप असो, उद्योजकता असो, नवसंशोधनाचा विषय असो, जीएसटीचा विषय असो, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, ईज ऑफ डुईंग बिझनेस, व्यवहार व्यापार कसा सोपा करता येईल, हा सोपा करण्याचा निर्णय केंद्र सरकार गेल्या 10 वर्षापासून प्रयत्न करत आहे. म्हणून 14 वर्षात आपण आपल्याला कल्पना आहे की 9 वर्षात 25 कोटी लोक बहुआयामी गरिबीतून बाहेर पडले. दारिद्र्य रेषेखालून 25 कोटी लोक 9 वर्षामध्ये वर आले आणि जनधन योजनेच्या माध्यमातून 51 कोटीहून अधिक बँक खाते उघडल्या गेली. जनधन योजनेच्या माध्यमातून 51 कोटीहून अधिक बँक खाते उघडले गेली. आपण पाहतोय की सर्वसामान्य कुटुंबाला 5 लाख रुपयाचा आरोग्य विमा मिळतो. 5 लाखाचा आरोग्य विमा हा सामान्य माणसाला मिळतो. आणि उज्ज्वला योजनेतून 10 कोटीहून अधिक कुटुंबाला स्वच्छ इंधन गॅस उपलब्ध करण्याचं काम करण्यात आलेलं आहे. आणि आपण पाहतोय की पंतप्रधान आवास योजना, PM आवास योजनाची कामं सुरू झाली. सर्वे आता सुरू. मी कलेक्टरला म्हणलो हे सगळे 2011ची आकडेवारी आहे, नवीन आपण सर्वे करा. राज्य सरकारने परवानगी दिली आणि आज जिल्ह्यामध्ये आपल्या राज्यात सर्वत्र नवीन नोंदणी सुरू आहे. जो त्याच्यामध्ये पात्र ठरेल अशा गरीब माणसाला स्वतःच्या मालकीचं घर पंतप्रधान आवास योजनेमध्ये नोंदणीचं काम सध्या सुरू आहे. आणि महाराष्ट्राला 20 लाख घरांचा कोटा मिळाला, 20 लाख घरांचा. त्याच्यामध्ये तुम्ही जेवढी जास्ती नोंदणी कराल तेवढी नोंदणी प्रमाणे त्या लोकांना घर मिळणार आहे. त्यामुळे सगळ्यात मोठं काम जे आहे ते गरिबाला घर देण्याचं काम.
प्रारंभी खासदार अशोकराव चव्हाण, भाजपाचे विभागीय संघटन मंत्री संजय कोडगे, भोकर विधानसभेच्या आमदार ॲडव्होकेट श्रीजयाताई चव्हाण, भाजपा जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट किशोर देशमुख यांच्या शुभहस्ते भारत मातेचे पूजन आणि दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. यावेळी आमदार श्रीजया चव्हाण, किशोर देशमुख, संजय कोडगे यांचे समयोचित मार्गदर्शन झाले. या कार्यशाळेला भारतीय जनता पार्टीच्या महिला मोर्चाच्या जिल्हाध्यक्षा संध्याताई राठोड, हदगाव पूर्व मंडळ अध्यक्ष भागवत देवसरकर, हिमायतनगर मंडळ अध्यक्ष गजानन चायल, अर्धापूर मंडळ अध्यक्ष बालाजी पाटील गव्हाणे, शहर अध्यक्ष योगेश हळदे, अनुसूचित जाती मोर्चाचे प्रदेश सचिव रामराव भालेराव, जिल्हाध्यक्ष विलास साबळे, किसान मोर्चा जिल्हाध्यक्ष सुधाकर पाटील कदम, मुदखेड मंडळाध्यक्ष दत्तू देशमुख, शहराध्यक्ष रामसिंग चव्हाण, भोकर मंडळाध्यक्ष दिवाकर रेड्डी, शहराध्यक्ष विशाल माने, बाला पाटील, संजय सोनटक्के यांच्यासह नांदेड उत्तर जिल्ह्यातील भाजप पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेवटी राष्ट्रगीताने कार्यशाळेची सांगता करण्यात आली. SP न्यूजसाठी रामराव भालेराव, नांदेड.